जयंत पाटील हे टप्प्यात आणून काम करते, पण जयंत पाटील आम्ही टप्प्यात आणून कार्यक्रम करतोय. गोपीचंद पडळकर. जयंत पाटील हे टप्प्यात आणून काम करते मला एक जण म्हणाला, पण जयंत पाटील आम्ही टप्प्यात आणून कार्यक्रम करतोय अशी टीका आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली. ते SANGLI च्या कवठे महांकाळमध्ये बहुजन समाजातर्फे सत्कार कार्यक्रमात बोलत होते. जतमध्ये मी निवडून न येण्यासाठी जयंत पाटील यांनी खूप प्रयत्न केला, पण जतच्या लोकांना कळतंय कोणाला घरी घालवायचं, तुम्ही सांगण्याची गरज नाही. जयंत पाटील हे टप्प्यात आणून काम करतंय मला एक जण म्हणाला होता, पण जयंत पाटील आम्ही टप्प्यात आणून कार्यक्रम करतोय अशी टीका आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली. जयंत पाटील यांच्यावर मी बोलतोय म्हणता तुम्ही, पण हे जयंत पाटील मला किती विरोध करतोय हा जयंत पाटील आणि कपटी आणि नीच माणूस आहे. मी विधान परिषदेचे आमदार झालो त्यावेळेस मला विरोध केला. निवडणुकीच्या वेळी राष्ट्रवादीच्या आमदारांनी मला विरोध करत आक्षेप घेतला, तुम्ही खोटी माहिती दिली आहे, अर्ज बाद करा. हे नियोजन जयंत पाटील यांचे असंही पडळकर यांनी म्हटलं आहे.
बघतोय तिथं तर छाननी सुरू झाली आणि ते दोन आमदार उठले राष्ट्रवादीचे. ते म्हणले आमचा आक्षेप आहे, आमचा आक्षेप आहे. ते निवडणूक निर्णय अधिकारी, अहो आक्षेप काय, तुम्ही अजून सगळे अर्ज माझ्या कस्टडीत आहेत, तुम्ही वाचले नाही, तुम्ही आक्षेप कसं घेणार? तुम्ही अर्ज वाचा आणि मग आक्षेप घ्या. दुसऱ्यांदा बोलले, तिसऱ्यांदा बोलले, आक्षेप आहे. अहो ते म्हणले अर्जच आमच्याकडे, तुम्ही आक्षेप नाही, नाही आमचं वेगळा आक्षेप आहे. काय तर गोपीचंद पडळकर यांनी तुम्हाला खोटी माहिती दिलेली आहे आणि त्यांचा अर्ज तुम्ही बाद करा. मग त्यांनी एक नियम वाचून दाखवला. ते म्हणले अर्ज आम्हाला बाद करता येत नाही, तुम्ही हायकोर्टामध्ये जावा. हे प्लॅनिंग कुणाचं? जयंतराव. म्हणजे ही निवडणूक बिनविरोध आहे. मी त्यांच्या पार्टीचा सदस्य नाही, त्यांच्या पार्टीनं मला आमदार केलं नाही, पण ह्याची उगच जळायला लागली आहे. ह्यानं सगळे वकील कामाला लावले. तिथला सरकारी वकील एक त्यांचा कुत्रा होता, तो कागद द्यायला. अरे म्हणलं मी काय असाच पुढारी झालोय का? आणि मग ह्याची साल्टी निघून गेली. याने एवढं व्याप केलं जयंतरावची, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. मग आता ही वृत्ती चांगली आहे का वाईट आहे सांगा. म्हणजे मी त्यांना नीच म्हणतोय. आता काय काय बरोबर, ही काय संस्कृती आहे का? अरे कसली ही संस्कृती आहे का? एक गरीबाचं पोरग विधान परिषदेचा आमदार होतोय, ते तुमच्या पक्षाचा सदस्य नाही, तुमच्या पार्टीमुळे होत नाही. माझा नेता मला आमदार करतोय आणि तुम्हाला त्याला बाद करा. आता तर मग कसं झालं असेल बघा ना, जतमध्ये काय परिस्थिती झाली असेल. जतमध्ये त्यांनी एवढं प्रयत्न केले, एवढे प्रयत्न केले, पण त्यांचा उपयोग नाही, त्यांची ती क्षमता नाही. त्यांनी त्यांच्या पोरासाठी जत तालुका 1-2 वर्षापूर्वी चाचपणी केली. तुमच्या आला असेल पेपरला पण बातम्या आल्या होत्या की जतमध्ये त्यांच्या पोराला उभा करायचंय, पण ते काय मेळ बसत नाही, लोकांचं त्यांच्या बाजूने लोकमत नाही. परत त्यांनी प्रयोग केला हातकणंगले लोकसभा, तिथं पण मेळ बसला नाही, सर्वेच येत नाही. तो सर्वेत लय एकदम हुशार आहे, तुम्हाला माहित आहे, लय हुशार आहे, ते कार्यक्रम करतोय, टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करतोय. अरे आम्ही टप्प्यात आणून करतोय.
टप्प्यात आल्यावर कोण पण कार्यक्रम करल, पण टप्प्यात आणून कार्यक्रम करतोय आम्ही. जयंतरावला माझा शब्द आहे, टप्प्यात आणून कार्यक्रम करणार. तुमच्यात हिंमत असेल तुम्ही लढा लोकांच्यासाठी. आम्ही जसं लढलो अनेक वर्ष, तुम्ही लढा ना. तुम्ही कारखाने सोडून द्या. म्हणजे जतला बाहेरचा आमदार नको आहे, त्यांनी प्रचारामध्ये भाषण केलं. अरे बाहेरच्याला जतचा कारखाना कसा चालतोय तिथल्या सभासदांचा. जयंतरावला माझा आव्हान आहे, तो कारखाना सोडून द्या, तो सभासदांचा कारखाना आहे. आता एवढे वर्ष तुम्ही तिथं पैसे खाल्ले तिथं कारखान्याच्या माध्यमातून. महाकाली कारखाना ढापायचं कसं काय बघता? हा तुमचा तालुका आहे. आटपाडीचा कारखाना तो घशात घालायचा आहे, तो तुमचा तालुका आहे. अरे तुमचं गाव कासेगाव, ते शिराळा मतदारसंघात आहे, तुम्ही इस्लामपुरात जाऊन उभा राहताय आणि तो माणूस जतमध्ये येऊन तो गोपीचंद बाहेर आलाय. ती जतची माणसं हुशार आहेत, जतच्या माणसांना सांगायला लागत नाही. झेडपीत जाऊन बघा, 10 सरपंच भेटले का 8 जतचेच असतात. मंत्रालयात जाऊन बघा, कुणी येत नाही, जतची पोरं तिथं भेटतात. कशाला आलाय? मंत्र्याकडे माझं काम आहे. एवढे हुशार लोक आहेत ते, त्यांना कुठल्या बाजूनं वारं सुटलंय त्यांना माहित आहे, कुठं उपणायचं त्यांना कळतं आणि कुणाला घरी घालवायचं हे पण त्या लोकांना कळतं. एवढी शार्प लोक आहेत जतची. आणि त्यामुळं माझी जबाबदारी आहे, जतच्या लोकांनी मला ज्या विश्वासानं आमदार केलं ना, मी रात्रंदिवस जत शिवाय माझ्या डोक्यात विषय नाही. आणि डॉक्टर आरडी साहेब साक्षीदार आहेत, बरोबर? रात्र.
Bureau report, SBN Marathi, Sangli.